Navnath Ban, Hanumant पवारांनी काय मुद्दे उपस्थित केले आहेत ते तुम्हाला पटतायत, त्याची उत्तर आहेत तुमच्याकडे?
सौरभजी, नाच न जाए नाच न जाने आँगन टेढ़ा अशा पद्धतीची अवस्था काँग्रेसची आणि राहुल गांधींची झालेली आहे. येत्या काही दिवसांमध्ये बिहार विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला आणि राहुल गांधींना आपला पराभव दिसतो.
बंद कर.
त्यासाठी वातावरण निर्मिती म्हणून निवडणूक आयोग, ईव्हीएम, मतदाराने वाढलेले मतदार अशा पद्धतीच्या याच्यावर खापर फोडण्याची तयारी राहुल गांधींची आहे.
मोबाईल हे कर ना, फ्लाईट मोड टाक ना.
आतापर्यंत जवळपास तीस निवडणुकांमध्ये राहुल गांधींचं आणि काँग्रेसचं नेतृत्व पूर्णपणे अपयशी
फ्लाईट मोड नाही पडलाय ना तो.
ठीक आहे.
झालंय. आता पुढची वेळ आहे,
हॅलो,
हम्म
त्यामुळे त्याआधीच बचावात्मक धोरण म्हणून निवडणूक आयोगाला आणि मतदार यादी कशा पद्धतीनं वेगळी आहे, मतदार कसे वाढतात अशा पद्धतीचा एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न
आवाज येतोय सर तुम्हाला? हॅलो,
हम्म
दुर्दैवाने काँग्रेस करतायत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे सौरभजी, तुम्ही मतदान करता, मी मतदान करतो, हनुमंत पवारजी मतदान करता.
हॅलो.
आपण जेव्हा बूथवर जातो तेव्हा बूथवर प्रत्येक पक्षाचा, म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल, तिथं समाजवादी पार्टी समाजवादी पक्षाचा उमेदवार असेल तर तिथं, किंवा अपक्ष उमेदवार असेल तरीही त्याचा एक प्रतिनिधी तिथे असतो.
हम्म
तुम्हाला संबंधित उमेदवाराचा I card, verification अशी सगळी प्रक्रिया या बूथ प्रमुख, बूथच्या कार्यकर्त्यांकडूनच पुढे होते
का कॅमेरा घेऊन फिरू आता माझ्या म्हणजे.
ठीक आहे,
आणि त्याच्यानंतर आपण मतदानाचा हक्क बजावतो. एवढी पारदर्शक पद्धत भारतामध्ये असताना अशा पद्धतीचा धादांत खोटा आरोप केला जातोय.
ठीक आहे, बरोबर. हम्म ठीक आहे.
फक्त त्यांना नरेटिव्ह सेट करायचंय. सौरभ
Navnath Ban, हनुमंत पवार आणि आता राहुल गांधींनी जे आरोप केले त्याबद्दल समजा आपण बोलतोय आणि त्याचबरोबर त्याला ॲडिशनली आता काही हनुमंत पवारांनी सुद्धा मुद्दे मांडलेले आहेत. बीएलओचे रिपोर्ट असतील किंवा त्याचबरोबर सीसीटीव्ही फुटेज असेल निवडणूक आयोगाकडचं, ते पुढे का आणलं जात नाहीत? म्हणजे हा सूर्य आणि हा जयद्रथ का केलं जात नाही निवडणूक आयोगाकडनं? त्याच्यामुळे हा सगळा संभ्रम निर्माण होतोय.
सौरभजी, एक लोकशाहीमध्ये एक बेसिक प्रणाली आहे, बेसिक तत्व आहे, ते म्हणजे मतदान हे गोपनीय असतं.
हम्म हम्म हम्म
जर ते गोपनीय असेल तर एखाद्या बूथवरचं सीसीटीव्ही फुटेज देऊन मग या ठिकाणच्या शंभर टक्के लोकांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केलं अशा पद्धतीचा जर कोणी हे करत असेल आणि त्यातून त्या मतदारांना त्रास झाला तर त्याबद्दल काय करायचं? त्यामुळं सीसीटीव्ही हे अतिशय गोपनीय असतं, कारण एखाद्या मतदारसंघात खरंच शंभर टक्के भारतीय जनता पार्टीला बूथमध्ये शंभर टक्के भाजपाला मतदान होऊ शकतं आणि त्या ठिकाणचं सीसीटीव्ही काँग्रेसच्या हाती लागलं तर तिथल्या मतदारांना देखील त्रास होऊ शकतो. सीसीटीव्ही फुटेज देणं हे कायद्याने बंधनकारक नाही, कारण कायद्यामध्ये त्याबद्दलची तरतूद नाही. तरी देखील पंचेचाळीस दिवस एखादी केस कोर्टामध्ये गेली तर पंचेचाळीस दिवसापर्यंत सीसीटीव्ही फुटेज आपल्याला स्टोअर करता येतं आणि ती कोर्ट कोर्टात केस गेली तर कोर्टचा केस निकालात लागेपर्यंत अशा पद्धतीचं सीसीटीव्ही फुटेज प्रिझर्व्ह केलं जाईल असं निवडणूक आयोगाने वेळोवेळी स्पष्ट केलं. परंतु आपल्याला निवडणूक आयोगाचं ऐकूनच घ्यायचं नाहीये, कारण आपल्याला आपला पराभव झाला हे फक्त निवडणूक आयोगामुळे झाला अशा पद्धतीचा एक फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातोय. दुसरी गोष्ट, हनुमंत पवार यांनी जे मुद्दे मांडले की आम्ही अशा पद्धतीच्या सगळ्या मागण्या केल्या, म्हणून म्हणजे जर का नितीन राऊत असतील, विकास ठाकरे असतील, बापूसाहेब पठारे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, या सगळ्यांच्या मतदारसंघामध्ये देखील अशाच पद्धतीनं मतदानाची टक्केवारी वाढली का? कारण जवळपास चाळीस मतदारसंघ आहेत जिथं महाविकास आघाडीचे लेख नेते देखील निवडून आलेले आहेत.
हम्म
अशा मतदारसंघामध्ये देखील दो लोकसभा आणि विधानसभा या दरम्यानमध्ये मतदारांची संख्या वाढलेली आहे. त्याचं कारण आहे की आपल्याकडे नवमतदार मोठ्या प्रमाणात येतात आणि मगाशी वैद्य सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं की मतदानाची टक्केवारी वाढावी, लोकसभेला महाराष्ट्रामध्ये आणि खास करून विदर्भामध्ये आपण बघितलो होतो की खूप कमी प्रमाणामध्ये मतदान झालं. त्यानंतर प्रशासनानं देखील मोठ्या प्रमाणात एक मोहीम चालवली आणि जास्तीत जास्त लोक मतदानाकडे यावे आणि मतदानाची टक्केवारी वाढावी, जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं यासाठी निवडणूक आयोग, राज्य सरकार आणि भारतीय जनता पार्टी सारख्या सगळ्याच पक्षांनी प्रयत्न केले होते. त्यातून नवमतदारांची संख्या देखील वाढवली. तुम्हाला आठवत असेल तर भारतीय जनता पार्टीने नवमतदार नोंदणीसाठी जवळपास तीन महिने अभियान राबवलं होतं आणि या तीन महिन्याच्या अभियानातून आम्ही मतदार नोंदणी वाढवली.
हम्म
त्या काळामध्ये काँग्रेस अतिशय ओव्हर कॉन्फिडन्स होतं. त्यांना वाटलं होतं की महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार येणार आहे. काँग्रेस हे लोकांमध्ये जात नाही, काँग्रेसकडे कार्यकर्त्यांचं केडर नाही, फक्त ट्विट करायचं, टीव्ही माध्यमांमध्ये चर्चा करायची आणि एक फेक नॅरेटिव्ह निर्माण करायचा प्रयत्न राहुल गांधी सातत्यानं करतायत. याच्या आधी देखील काही वर्तमानपत्रामध्ये लेख लिहून कशा पद्धतीचे मतदार वाढले, कशा पद्धतीने महाराष्ट्रात पर्सेंटेज वाढवलं, अशा पद्धतीचा एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे. लाडकी बहीण असेल, शेतकरी असेल, या सर्व वर्गांनी भारतीय जनता पार्टी पार्टीच्या पाठीशी आणि खास करून महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस या काळामध्ये त्यांनी केलेलं काम हे सगळं बघितलं आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीला कौल दिला. मला वाटतं प्रामाणिकपणे आणि नम्रपणे काँग्रेसने हा कौल स्वीकारला पाहिजे आणि कशा पद्धतीनं आपला पराभव झाला याची कारणं शोधून पुन्हा एकदा लोकांमध्ये गेलं पाहिजे. जेव्हा लोकसभेला आम्हाला महाराष्ट्रात फक्त नऊ जागा मिळाल्या त्यावेळेला आम्ही ग्राउंडवर उतरलो, पराभवातून खचून गेलो गेलो नाही, तर आम्ही त्या पराभवातून शिकलो आणि पुन्हा एकदा जनजागृती करून लोकांमध्ये जाऊन लोकांना आपले मुद्दे पटवून सांगितले आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेनं भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला कौल दिला, तो आम्ही स्वीकारला. काँग्रेसला पराभूत केलं, काँग्रेसने हा पराभव स्वीकारावा. येणाऱ्या काही दिवसांमध्ये बिहारच्या विधानसभा निवडणुका आहेत, त्या विधानसभा निवडणुकी लक्ष द्यावं, परंतु राहुल गांधी ते करताना दिसत नाहीत.
हम्म ठीक आहे
त्यांना फक्त ट्विट करण्यामध्ये आणि चर्चा करण्यामध्ये रस दिसतोय.
ठीक आहे.
सार्वजनिक करण्याचा कायदा आहे, तो कायदा नाही असा नाही, त्या कायद्याच्या सुद्धा पलीकडे जाऊन निवडणूक आयोग ही लपवाछपवी करतोय.
हनुमंत पवारजी, नवनाथ हम्म
त्यामुळे
Navnath Ban उत्तर द्या हनुमंत पवारांच्या
परंतु एखाद्या
गोपनीयतेचा भंग
या मुद्द्याला.
एका एखाद्या एखाद्या
Navnath Ban,
गोपनीयतेचा भंग होणं गोपनीयतेचा भंग होणं
बूथवर हनुमानजी, एखाद्या बूथवर जर
हनुमानजी,
आणि ती माहिती न
शंभर टक्के
Navnath Ban यांच्याकडून उत्तर
देणं यातला
भारतीय जनता
घेऊयात आपण.
काहीही संबंध नाही.
पार्टीला एखाद्या बूथवर शंभर टक्के भारतीय जनता पार्टीला मतदान झालं आणि त्या तिथले सीसीटीव्ही एखाद्या राजकीय पक्षाच्या किंवा काँग्रेसच्या ताब्यात मिळाले तर त्या मतदारांना त्रास होऊ शकतो का नाही? आणि मुळामध्ये सीसीटीव्ही रेकॉर्डिंग किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं हे आपल्या निवडणूक आयोगाच्या कायद्यामध्येच नाही आहे.
दिशाभूल आहे सौरभजी, तुम्ही माझं म्हणणं समजून घ्या. नवनाथजी तुम्ही खोटं बोलताय. नवनाथजी समजून घ्या मी काय म्हणतोय, मी काय म्हणतोय समजून घ्या.
निवडणूक आयोगाच्या कायद्यामध्ये ऐका मी हनुमानजी, निवडणूक आयोगाच्या कायद्यामध्ये सीसीटीव्ही सीसीटीव्ही किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग हे नाहीये. फक्त हे निवडणूक आयोग स्वतःच्या व्यवस्थापन सोयीसाठी व्यवस्था करते. त्यामुळे एखाद्या नागपूरच्या बूथवर शंभर टक्के भारतीय जनता पार्टीला मतदान झालं असेल आणि तिथलं सीसीटीव्ही विरोधी पक्षाच्या किंवा काँग्रेसच्या ताब्यात आलं तर त्याचा त्रास होऊ शकतो. हे माझं मत नाहीये, हे निवडणूक आयोगानं लेखी पद्धतीनं सांगितलेलं आहे. परंतु आपल्याला निवडणूक आयोगाचं ऐकायचंच नाहीये.
सौरभजी सौरभजी मला बोलू द्या,
तुम्हाला फक्त फेक
ठीक आहे, येस,
खोटं बोलतायत ते मला बोलू द्या विनंती.
नेरेटिव्ह करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, याच्या पलीकडे काही नाहीये.
ठीक आहे हनुमंतजी,
तो सतरा ए फॉर्म द्यायला निवडणूक आयोग का नाही म्हणतोय हा माझा आक्षेप होता, तो अजूनही त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे.
हनुमानजी, निवड निवडणूक आयोग निवडणूक आयोग निवडणूक तुम्ही तुम्ही योग्य पद्धतीनं मागितलं तर निवडणूक आयोग तुम्हाला उत्तर देईल.
दुसरा दुसरा काँग्रेस
राहिला प्रश्न मतदानाचा, तर आपला आपला हनुमान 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 हनुमानजी, कारण तुम्ही तू भारतीय जनता पार्टीला सांगावी लागते, कारण कारण तुम्ही कारण तुम्हाला ट्विट करण्यामध्ये इंटरेस्ट आहे.
भारतीय भारतीय जनता पक्षानं पद्धत सांगायची आता आम्हाला, भारतीय जनता पक्षानं पद्धत सांगायची कोणती योग्य पद्धत आणि कोणती नाही. शिष्टमंडळ केलं, कोर्टामध्ये गेलो, माहितीच्या अधिकारात गेलो, कोणती शिष्टमंडळाची पद्धत, कोणती पद्धत कळेल?
निवडणूक आयोगाने राहुल गांधीसाठी चर्चेला बोलवलंय, परंतु निवडणूक आयोगाच्या चर्चेला जाण्यासाठी राहुल गांधी तयार आहेत का नाहीत याबद्दल सांगायला तयार नाहीत.
रुमन घेऊन यायचं का आता, दांडकी घेऊन यायचं का निवडणूक आयोगात, दगड दोन बंदुका घेऊन जायचं का निवडणूक आयोगाकडे? चांगली पद्धत म्हणजे कोणती? दगड घेऊन जायची घालायला, बंदुकी घेऊन जायच्या निवडणूक आयोगाकडे?
निवडणूक आयोगाने राहुल गांधींना प्रश्नांची उत्तरं वेळोवेळी दिलेली आहेत.
माहितीच्या अधिकारात मागतोय, कोर्टामध्ये जातोय, निवडणूक आयोगाला शिष्टमंडळ देतोय, आम्ही आम्ही लेख लिहितोय, भीतीची वेळ मागतोय.
ती उत्तरं देण्यासाठी तुम्हाला चर्चेसाठी बोलवलं देखील आहे, परंतु तुम्ही त्या चर्चेसाठी द्यायला तयार नाहीयेत.
ह्याच्यापेक्षा वेगळी कोणती पद्धत, याच्यापेक्षा वेगळी कोणती पद्धत तुम्हाला अपेक्षित आहे?
वेळोवेळी उत्तर हनुमान हनुमानजी तुम्हाला वेळ हनुमानजी हनुमानजी वेळोवेळी तुम्हाला उत्तरं दिलेली आहेत.
बंदुका घेऊन जायच्या, दगड घेऊन जायचे, दोन्ही घेऊन जायचे, मोर्चा घेऊन जायचं निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर? योग्य पद्धत म्हणजे कोणती पद्धत?
निवडणूक आयोगाने चर्चेसाठी बोलवलेले आहे.
योग्य पद्धत म्हणजे कोणती पद्धत?
जून येणाऱ्या जून महिन्यामध्ये तुम्हाला चर्चेसाठी देखील बोलवले आहे, परंतु तुम्ही चर्चेला पण जायला तयार नाहीये.
भारतीय जनता पक्ष ठरवणार, भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते ठरवणार योग्य पद्धत म्हणजे कोणती? न्यायालयात याचिका दाखल करणं, निवेदन देणं, शिष्टमंडळ घेऊन जाणं, लेख लिहिणं, पत्र लिहिणं, ही योग्य पद्धत नाही.
तुम्ही चर्चा करणार नाही, तुम्ही योग्य पद्धतीनं आलेलं उत्तर स्वीकारणार नाहीत. अशा पद्धतीचा फेक नेरेटिव्ह तयार करण्याचं काम हनुमानजी पवार तुम्ही कृपया करू नका.
ही योग्य पद्धत नाही मागण्याची निवडणूक आयोगाला. सहा शिष्टमंडळ भेटलेले आहेत, नऊ पत्र दिलेले आहेत, सात
ठीक आहे,
महाराष्ट्रातील जनतेनं तुम्हाला सपशेल
याचिका आमच्या तिथं प्रलंबित आहेत. यापेक्षा वेगळी कोणती
ठीक आहे, भाजप
नाकारलेलं आहे.
पद्धत, यापेक्षा वेगळी कोणती पद्धत तुम्हाला अपेक्षित आहे नवनाथजी?
महाराष्ट्रातील जनता महायुती आणि भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत आणि त्यांनी
कोणत्या पद्धतीनं मागितलं म्हणजे तुम्ही द्या?
ठीक आहे,
आपल्या
एवढं निवडणूक
भाजप आणि
मतदानातून भारतीय
आयोगाचं प्रवक्ते पण भाजप.
काँग्रेसमधल्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरी काही कमी होणार नाही आहेत.
जनता
चर्चेची वेळ आपली संपत आलेली आहे.